हरो दारिद्र हरो हर हर महादेव हर। अकाल मृत्यु मरे जो काम करे चंडाल का, काल में उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का। बोल महाकाल भगवान की, बोल नागेश्वर भगवान की। हर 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 बम बम भोले, बम बम भोले, भोले की फौज करे की मौज, हर हर महादेव।
विशेष म्हणजे तिथं विष्णू श्री विष्णूचे आणि श्री महादेवाचे असे दोन्ही स्थानं आहेत आणि त्यामुळे ह्या मंदिराला असं समजतंय की पूर्ण प्रदक्षिणा घातली तरी चालते. महाराष्ट्रात अशी दोनच दोनच असे मंदिर आहेत की ज्यांना पूर्ण प्रदक्षिणा चालते. हे औंढा नागनाथचं एक आहे आणि आणखीन एक आहे. तर ह्या दोन मंदिरांनाच पूर्ण प्रदक्षिणा. आणि आत मित्रांनो इतकं सुंदर असं गर्भगृह आहे. गर्भगृहाच्या अलीकडंच घुमट इतका सुंदर आहे. ते घुमटाची भव्यता बघून खरोखर डोळ्याचे पारणे फिटले मित्रांनो. खरंच तुम्ही या एकदा. आणि त्या गर्भगृहाच्या अलीकडं जे सभागृह आहे, सभामंडप आहे, त्या सभामंडपातला जो वरचा घुमट आहे तो बघा तुम्ही, की इतका म्हणजे इतका भव्य आहे आणि इतकं सुंदर वाटतंय. ही दगडं एवढी मोठी दगडं कसे काय वर ठेवले असेल त्यावेळच्या लोकांनी हे खरंच कळत नाही.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. यालाच अष्टम ज्योतिर्लिंग श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. या शहराचे सध्याचे नाव हे औंढा असून पूर्वीच्या काळी याचे नाव दारुकावन असे होते.
मंदिराच्या सभोवती जी नक्षी आहे, नक्षीकाम आहे, ते खुणावते मित्रांनो, खरंच खुणावते. अजब काम आहे, अजब. त्यावेळेला ह्या लोकांनी कसं काय दर्शनासाठी उभारलोय, जवळजवळ एक तास अर्धा पाऊण तास झाला, अजून दर्शन होत झालेलं नाही. अजून एवढे लाईन आहे बघा, अजून मंदिराच्या गर्भगृहामध्ये सुद्धा प्रवेश मिळालेला नाही.
प्राचीन काळात दारुका नावाची एक राक्षसीण होती. तिने पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी कठोर तप केले. पार्वती तिच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाली आणि तिला एक वन दिले. हे वन फार चमत्कारिक होते. दारुका जिकडे जाईल तिकडे ते तिच्या मागे जात असे. या वनात दारुका आपल्या पती दारुकसोबत राहत होते. दारुका आणि दारुक या दोघांना आपल्या शक्तीचा खूप गर्व झाला होता. हे दोघे सर्व लोकांचा अमानुषपणे छळ करत असत. अनेक ब्राह्मणांना त्याने ठार मारले. काही ब्राह्मणांना बंदी बनवले होते. बंदी केलेल्या ब्राह्मणांमधील एक ब्राह्मण शिवभक्त होता. कारागृहात तो शंकराची उपासना करू लागला. ही गोष्ट जेव्हा दारुका राक्षसाला समजली तेव्हा त्याने ब्राह्मण शिवभक्ताला ठार मारण्याची धमकी दिली आणि तेथून निघून गेला.
काही काळानंतर ब्राह्मण शिवभक्ताने पुन्हा शंकराची उपासना सुरू केली. दारुकाला हे समजताच तो धावत आला. त्याने लाथेने पूजा मोडून टाकली. तो ब्राह्मणांना ठार मारू लागला. त्यानंतर सर्व ब्राह्मणांनी शंकराचा धावा केला. त्याच क्षणी महादेव आपल्या भक्तांवर प्रसन्न झाले आणि त्यांनी दारुक व दारुका राक्षसांचा वध केला. त्यानंतर महादेव ब्राह्मणांना म्हणाले की मी येथेच नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या रूपाने कायमचे वास्तव्य करेन. तेच ठिकाण आज नागनाथ किंवा नागेश ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ या नावाने प्रसिद्ध आहे. मंदिराच्या भोवती जे अरण्य आहे त्याला दारुकावन असे म्हणतात.
बाजत ढोल मृदंगा और बाजत डमरू, ओम हर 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 महादेव। त्रिगुणा स्वामी की आरती जो कोई नर गावे, शिव जो।
पांडव हे कौरवांकडून द्यूतामध्ये हरवल्यानंतर बारा वर्षाच्या वनवासादरम्यान ते दारुकावनात आले होते आणि या ठिकाणी त्यांच्यासोबत एक गाय होती. ती गाय रोज तेथील सरोवरात उतरून दूध सोडत होती, अशी आख्यायिका आहे.
मित्रांनो, दर्शन घेऊन बाहेर आलो. दर्शनाला मला दोन तास दर्शन, गर्भगृहातील दर्शन तर फार चांगलं होतं, कारण अगदी खाली तळात जाऊन, ते तळघरात जाऊन पिंडीचं दर्शन घ्यावं लागलं.
छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात औरंगजेबाने या मंदिराच्या इमारती उद्ध्वस्त केल्या होत्या. औरंगजेबाच्या विजयात हे मंदिर नष्ट झाले. सध्याचे उभे असलेले मंदिराचे शिखर हे अहिल्याबाई होळकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिराचे शिखर पुन्हा बांधले आणि ते आजही आपल्याला पाहायला भेटते. औंढा नागनाथ हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील हिंगोली जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे आणि ते आठवे ज्योतिर्लिंग आहे.
विद्महे कन्याकुमारिकाय विद्महे तन्नो दुर्गे प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि।
मोगलांचं अति मोगलांचा हल्ला या मंदिरावर सुद्धा झाला होता मित्रांनो. हे बघा
या मंदिराची उंची साठ फूट एवढी असून मंदिराला कुठलाही पाया नसून जमिनीच्या पृष्ठभागावर या मंदिराची रचना केली आहे. तर संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या काळात संत नामदेव महाराज कीर्तन करत असताना मंदिराने आपली जागा बदलली असल्याचा तेथील भाविकांचा समज आहे. मित्रांनो, किती सुंदर किती सुंदर नक्षीकाम आहे बघा, कोरीवकाम किती सुंदर आहे बघा. खरोखर हे बघताना डोळ्याचे पारणे फिटल्याशिवाय राहत नाहीत. खरंच अचंबित करणार आहे सगळे हे. फार म्हणजे फार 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 म्हणजे फार सुंदर.
मित्रांनो, दर्शन घेऊन प्रदक्षिणा काढण्यासाठी मी आलो आहे आणि प्रदक्षिणा काढण्यासाठी आल्यानंतर मंदिराच्या बरोबर पूर्वेच्या जाता हे मंदिर पश्चिमेकडे तोंड करून आहे मित्रांनो. हे मंदिर एकमेव असं आहे की जे पश्चिमेकडे तोंड आहे. मी पूर्वेच्या बाजूला आहे आणि ब-, पूर्वेच्या बाजून मंदिराचा किती सुंदर नजारा दिसतोय बघा. खरंच तुम्ही इथे या ठिकाणी एकदा या, नरसिंह मंदिर सुद्धा आहे इथं आणि इथं येऊन मंदिर एकदा बघा. या बाजून खरोखर मंदिर विलोभनीय असं दिसतंय. आपण बघूया.
मी असाच कॅमेरा मित्रांनो असं वर घेतो आणि बघा, ही पाठीमागची बाजू आहे आणि माझं तोंड आता पश्चिमेकडे आहे, म्हणजे मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला मी आहे आणि माझं तोंड पश्चिमेकडे आहे आणि म्हणजे मंदिर हे पश्चिमेकडे तोंड करून आहे. पूर्वी हे मंदिर पूर्वेकडे तोंड करून होतं आणि नामदेव महाराज पुढं मंदिराच्या समोर कीर्तन करत होते आणि त्यावेळेला घडलेली कथा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. माहीत नसेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये ही कथा तुम्हाला ऐकायला मिळेल. पूर्ण कथा मी सांगितली आहे आणि ती कथासुद्धा तुम्ही ऐका. मंदिर कसं काय फिरलं, हे पूर्वेकडे तोंड असलेलं मंदिर पश्चिमेकडे कसं काय तोंड झालं, ते सगळी कथा पुढच्या व्हिडिओमध्ये आहे, ते बघायला विसरू नका. उद्याच व्हिडिओ सकाळी सहा वाजता तो येणार आहे, तर तो बघायला विसरू नका. आणि तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असता तर लाईक जरूर करा. आमच्यासाठी जे ज्योतिर्लिंग आहे ते म्हणजे श्री क्षेत्र आदमापूर. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं दर्शन घ्या मित्रांनो.